नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सिंह राशी तेजाचा विस्फोट सुरू होतोय. सिंह राशीच्या मित्रांनो, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होतोय एक काळ जो तुमचं नशीब पुन्हा लिहिणार आहे. हा काळ आहे राजयोगाचा विस्फोट. गेल्या काही वर्षापासून तुम्हाला जणू अंधारानं वेढलं होतं. मेहनत होती पण फळ नव्हतं, स्वप्न होती पण त्यांचं रूप दिसत नव्हतं. पण आता विश्व म्हणतंय राजा परत येतोय. अकरा नोव्हेंबर रोजी गुरु आणि शनीचा विशेष संयोग तुमच्या दशमभावात म्हणजे कर्म, सत्ता आणि कीर्तीच्या स्थानावर सक्रिय होत आहे. हा क्षण म्हणजे ब्रह्मांडातील सिंहाच्या गर्जनेचा एक प्रारंभ आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ते तुम्हाला तेजाला झोकू पाहत होते, त्यांना आता तुम्ही उत्तर देणार आहात. कर्म आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर त्याचं उत्तर त्यांना आता मिळणार आहे. हा काळ आहे एकशे वीस दिवसांचा सूर्य विस्फोटाचा. अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च दरम्यान सिंह राशीच्या प्रत्येक ग्रहावर विश्व आपली अनुकंपा बरसवणार आहे. तुमचं नशीब पुन्हा जोर धरेल, तुमचं नशीब पुन्हा चालू होईल, तुमचं नाव पुन्हा तेजाने आता झळकू लागणार आहे. आणि तुमचा आत्मविश्वास, जो काही आत्मविश्वास तुमचा हरवला होता तो आता दुप्पट शक्तीने तुमचा आत्मविश्वास तुम्हाला आता परत मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भक्तांनी हा व्हिडिओ मनापासून लाईक करून सबस्क्राईब करा व जय जय स्वामी समर्थ म्हणा. कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने तीन वेळा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण त्या भक्तांवर स्वामीचा आशीर्वादांचा वर्षाव नक्की होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हा विस्फोट काय घडवेल ते. जुनं करिअर किंवा व्यवसाय नव्या उंचीवर नेणार आहे. जे अडकलेलं होतं ते आता अचानक सुटेल. नवे प्रकल्प, नवा दर्जा, नवी ओळख आता तुम्हाला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, लोक तुमच्याकडे पाहतील आणि नक्कीच तुमच्याकडून काहीतरी प्रेरणा घेतील. पण एक गोष्ट इथे तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, सूर्य जेव्हा सर्वाधिक तेजस्वी असतो तेव्हा त्याची परीक्षा सुद्धा सर्वात कठीण असते. म्हणूनच हे तेज टिकवण्यासाठी नम्रता आणि संयम दोन्ही गोष्टींची तुम्हाला आवश्यकता आहे. अकरा नोव्हेंबर पासून सिंह राशीचं ब्रह्मांड बदलायला आता सुरुवात होणार आहे. हा काळ फक्त राजसत्ता परत मिळवण्याचा नाही, तो स्वतःच्या आत्म्याचा पुनर्जन्म करण्याचा काळ आहे. तुमच्या डोळ्यांमधलं तेज जगाला आता दिसणार आहे, ते तुम्ही आता झळकवणार आहात. पण त्यामागचं सौम्य प्रेम आणि समजूत हीच खरी सिंह राशीच्या लोकांची ताकद आहे.
अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च हा काळ आहे सिंहाच्या पुनर्जन्माचा, तेजाच्या विस्फोटाचा आणि नशिबाच्या शिखरावर पोहोचण्याचा हा एक काळ आहे. ब्रह्मांड फक्त एकच म्हणतंय, आता तुझा काळ सुरू झाला आहे, जा आणि पुन्हा चमक, कारण काळ आता तुला पुन्हा चमकण्याची संधी देतोय. कारण जेव्हा सिंह गर्जना थांबतो तेव्हा संपूर्ण विश्व देखील थांबत असतं. सिंह राशीचा तेजाचा पुनर्जन्म आहे नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. सिंह राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हे महिने म्हणजे तेज पुनर्जन्माचा प्रारंभ. गुरु आणि शनीचा प्रभाव या काळात तुमच्या कर्मभावात सक्रिय होत आहे आणि याचमुळे भूतकाळातील मेहनतीला आता तुम्हाला फळ मिळू लागेल आणि नशीब पुन्हा एकदा तुमच्यासाठी जोमाने झपाट्याने काम करायला आता सुरुवात करणार आहे. करिअर आणि व्यवसायामध्ये देखील अडकलेली गाडी आता हळूहळू तुमची रुळावर येणार आहे. ज्यांना बढती हवी होती त्यांना बढती मिळेल, ज्यांना पगार वाढीव पाहिजे होता त्यांना वाढीव मिळेल. ओळख किंवा स्थिरता हवी होती त्यांना आता त्या दिशेने स्पष्ट परिणाम दिसतील. गुरु तुमचं नाव आणि मान वाढवत आहे, तर शनी तुमच्या परिश्रमाचा आता सोनं करणार आहे. नोव्हेंबरच्या मध्यापासून वरिष्ठ व्यक्तींना तुमची क्षमता आता जाणवणार आहे. डिसेंबर पर्यंत नवा जबाबदारीचा टप्पा आता सुरू होणार आहे. काहींना परदेशाची संधी किंवा मोठ्या प्रोजेक्टचा कॉल देखील यावेळी मिळू शकतो. हा काळ आहे तुमच्या प्रतिष्ठेचा विस्फोट घडवणारा. आता जाणून घेऊया आर्थिक स्थिती. जे पैसे अडकले होते ते आता पैसे तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबीय किंवा जुने मित्र आर्थिक मदत तुम्हाला करणार आहे. नवीन गुंतवणुकीची संधी देखील आता तुमच्या समोर येईल. विशेषतः डिसेंबरमध्ये लाभभाव सक्रिय होतो, ज्यामुळे मोठ्या व्यवहारांमध्ये तुम्हाला आता फायदा मिळू शकणार आहे. पण एक गोष्ट या ठिकाणी नेहमीच लक्षात ठेवा, समजा तर ही टीप असेल, जोखीम घेण्यापूर्वी योग्य सल्ला घ्या, कारण शनी तपासतो पण गुरु पारितोषिक देतो. प्रेम आणि नातेसंबंध या काळात भावनांचा चढ उतार जणू तुम्हाला असू शकतो. जोडप्यांमध्ये गैरसमज टाळा, कारण नोव्हेंबरच्या अखेरीस चंद्र तुमच्या सातव्या भावात फिरतोय. जर तुम्ही संयम ठेवला तर जुनी नाती अधिकच घट्ट होतील आणि तुटलेली नाती देखील पुन्हा हळूहळू जुळू लागतील. सिंगल असलेल्या सिंह राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरमध्ये एखादं नवं आकर्षक नातं सुरू होण्याची देखील यावेळी शक्यता आहे. आता जाणून घेऊया आरोग्य आणि ऊर्जा. शारीरिक ऊर्जा या काळात तर सिंह राशीच्या लोकांची प्रचंड वाढलेली असेल, पण कामाचा ताणही तितकाच वाढणार आहे. योग, ध्यान आणि सूर्यनमस्कार या काळात तुमचे रक्षण करतील. सकाळच्या वेळेस सूर्याला अर्घ्य देणं तुमच्यासाठी तेजवर्धक उपाय या वेळेला ठरणार आहे.
नोव्हेंबर डिसेंबरचं ब्रह्मांडीय सूत्र आता जाणून घेऊया. हे सूत्र काय आहे ते. जे तुम्हाला थांबवू पाहतात तेच आता तुमच्या तेजात झगमगणार आहेत. हा काळ आहे कृती, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा. तुमचा शब्द आणि वचन यांना आता महत्त्व मिळणार आहे. कोणताही निर्णय घेण्याआधी तीनदा विचार करा, कारण तुम्ही आता नेतृत्वाच्या सिंहासनावर लवकरच बसणार आहात. कारण हा फक्त एक प्रारंभ आहे. सिंह राशीच्या तेजाचा नवा अध्याय आता सुरू झाला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे तो काळ ज्यात विश्व तुम्हाला म्हणतंय, उठ आणि तुझं साम्राज्य पुन्हा एकदा नवीन कामाने निर्माण कर. जानेवारी ते मार्च दोन हजार सव्वीस सिंह राशीच्या भाग्याचा हा होणार आहे एक विस्फोट. नशीब तुम्हाला नव्या उंचीवर पोहोचवणार आहे आणि शत्रूंची रेषा थरथरणार आहे. सिंह राशीचा नशिबाचा विस्फोट जानेवारी ते मार्च दोन हजार सव्वीस. सिंह राशीच्या मित्रांनो, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो विस्फोट सुरू झाला तो आता आपल्या चरमबिंदूवर पोहोचतोय. जानेवारी ते मार्च दोन हजार सव्वीस या नव्वद दिवसात तुमच्या आयुष्याची दिशा कायमस्वरूपी आता बदलणार आहे. हा काळ म्हणजे तेजाचा विस्फोट, नशिबाचं पुनर्लेखन आणि जीवनातील सर्वात मोठ्या संधीचं आगमन. करिअर आणि व्यवसाय सिंहासन पुन्हा तुमचंच राहणार आहे. गुरु आता दशम भावात पूर्ण तेजाने प्रकाशमान होणार आहे. त्यामुळे प्रतिष्ठा, कीर्ती आणि मान आता तुमचा समाजामध्ये वाढणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या कार्यक्षेत्रात एक मोठा बदल देखील यामुळे घडू शकतो. तो बदल सुरुवातीला धक्का देणारा तुम्हाला वाटेल, पण पुढे तोच तुमच्या उन्नतीचा दरवाजा ठरणार आहे. जे लोक सरकारी सेवा, मीडिया, शिक्षण किंवा व्यवस्थापनात आहेत त्यांना पदोन्नती, नवीन जबाबदारी किंवा ओळख मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ आहे विस्ताराचा. विशेषतः फेब्रुवारीमध्ये नवीन कॉन्ट्रॅक्ट्स किंवा विदेशी डील्स देखील तुम्हाला मिळू शकतात. कारण जिथे सिंह उभा राहतो तिथे सावल्या स्वतःच नतमस्तक होतात. धन आणि भाग्याचा प्रवाह, अडथळे दूर, लाभ वाढतील. या काळात लाभभाव आणि भाग्यभाव दोन्हीही सक्रिय आहेत. जानेवारीच्या अखेरीपासून पैशाचा प्रवाह स्थिर होईल. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जुनं अडकलेलं धन आता तुम्हाला परत मिळणार आहे. तर नवीन गुंतवणुकीतून अनपेक्षित फायदा मिळण्याची देखील यावेळी शक्यता आहे. सिंह राशीसाठी लक्षात ठेवण्यासारखं एक महत्वाचं सूत्र, धैर्य ठेवा पण अहंकार नको, कारण नशीब आता तुमचं ऐकायला तयार आहे. गुरु धन वाढवतोय पण शनी शिस्त मागतोय. म्हणूनच पैसा येईल, पण ज्याचा योग्य उपयोग करणं देखील तुमच्यासाठी गरजेचं आहे.
आता जाणून घेऊया प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये काय होईल ते. भावनांचा तेजस्वी अध्याय सुरू होईल. हा काळ नातेसंबंधांना नवरूप देतो. ज्यांनी प्रेमात धैर्य ठेवलं त्यांना आता सुखद निर्णय किंवा विवाहाचे संकेत मिळतील. काही सिंह राशीच्या व्यक्तींना जुना संबंध पुन्हा जुळण्याची देखील यावेळी संधी मिळू शकते. फेब्रुवारीमध्ये चंद्र आणि शुक्र यांचा सुंदर योग आता तयार होतो, जो तुमचं आकर्षण आणि प्रभाव वाढवणार आहे. तुमच्या बोलण्यात, नजरेत आणि ऊर्जेत एक अनोखी जादू आता निर्माण होणार आहे. आता जाणून घेऊया आरोग्य आणि मानसिक तेज. अंतर्मनाचा शुद्धीकरणाचा हा काळ आहे. शरीराने तुम्ही तंदुरुस्त राहाल, पण मानसिक शांतता राखणं तितकंच महत्वाचं आहे. शत्रू किंवा मत्सर करणारे लोक यावेळी गुपचूप विरोध करू शकतात, पण तुम्ही शांत राहा, कारण ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहे. शांत राहा आणि प्रत्युत्तर कृतीतून द्या, शब्दातून प्रत्युत्तर देऊ नका. सकाळी सूर्यनमस्कार आणि ओम सूर्याय नमः या मंत्रांचा जप करा. दररोज अकरा वेळा केल्यास तुमचं तेज यामुळे शंभर पट वाढणार आहे. आध्यात्मिक आणि भाग्यवृद्धीचे संकेत. जानेवारीत गुरु आणि केतू यांचा सूक्ष्म संबंध तुम्हाला ध्यान आणि अंतर्मनाशी जोडणारा बनवणार आहे. मार्च अकरा दोन हजार सव्वीस हा दिवस तुमच्या विस्फोटक कालखंडाचा शेवट, पण त्याचबरोबर नव्या तेजाच्या युगाची देखील एक महत्त्वपूर्ण सुरुवात ठरणार आहे. त्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ देऊन मनात एकच तुम्हाला संकल्प करायचा आहे की माझं तेज मला माझ्या नियतीकडे नेओ. सिंह राशीच्या मित्रांनो, हा विस्फोट फक्त धन किंवा यशाचा नाही, तो तुमच्या आत्मविश्वासाचा एक पुनर्जन्म आहे. ज्यांनी संयम आणि श्रद्धा ठेवली ते दोन हजार सव्वीस मध्ये नशिबाच्या शिखरावर असतील. सिंह राशीचा हा काळ जगाने तुम्हाला ओळखण्याचा हा काळ आहे. अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी जेव्हा हा विस्फोट पूर्ण होईल तेव्हा सिंह पुन्हा गरजेल आणि हे जग पुन्हा थांबेल. सिंह राशीचा स्वराज्य काळ सुरू होतोय. सिंह राशीच्या मित्रांनो, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला विस्फोट आता अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी आपल्या दैवी परिपूर्णतेच्या टप्प्यावर येणार आहे. हा काळ म्हणजे फक्त ग्रहांचा खेळ नव्हता, तो तुमच्या आत्म्याचा एक पुनर्जन्म, तुमच्या तेजाचा जागर होता. गेल्या महिन्यात तुम्ही अनेक वेळा संघर्ष पाहिला, काही वेदना देखील अनुभवल्या आणि तरीही प्रत्येक वेळी उठलात, कारण सिंह कधी पडत नाही, तो फक्त थोडा थांबतो ते पुन्हा गरजण्यासाठी.
शनी तुम्हाला परीक्षा देत होता, गुरु तुमचं मार्गदर्शन करत होता आणि सूर्य तुमचा अधिपती आता पुन्हा तुम्हाला राजसत्ता आणि तेजाचा मुकुट देतोय. अकरा मार्च दोन हजार सव्वीस हा दिवस म्हणजे तुमच्या कर्मविजयाचा हा दिवस आहे. या दिवशी ज्याने नम्रतेनं आभार मानले त्याच्या आयुष्यात पुढील बारा वर्ष तेज, कीर्ती आणि समृद्धी वाहणार आहे. सिंह राशीचा हा स्वराज्य काळ म्हणजे आत्मविश्वासाची पराकाष्ठा, आपल्या ध्येयाशी एकरूप होणं आणि आपल्या नशिबाचं स्वराज्य हे स्वतः घडवणं. हा काळ तुम्हाला सांगतो, आता कोणाच्याही सवलत नाही, स्वतःच प्रकाश बनून जगाला उजळावते. तुमच्या आवाजात आता राजसत्ता आहे, तुमच्या डोळ्यात तेज आहे आणि तुमच्या पावलांखाली नशिबाची आता वाट आहे. अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर विश्व पुन्हा म्हणेल, सिंह परत आला आहे. मी सिंह आहे, मला थांबवणारा कोणी नाही. मी माझ्या तेजाने जग उजळणार आहे, कारण माझं नशीब, माझं साम्राज्य आणि माझा काळ आता सुरू झाला आहे. अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च एकशे वीस दिवसांचा प्रवास हा आता पूर्ण झाला आहे. पण आता सुरू होतंय सिंह राशीचं युग हे तेजाचं, आत्मविश्वासाचं आणि अमरत्वाचं. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.